श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ अनुभव कथा भाग 1. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचे अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत. स्वामींचा भक्त परिवार मोठा आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे दिसते. यातून महाराजांचे संदेश, त्यांची शिकवण, त्यांचे लीला यांचे श्रवण, कीर्तन, वाचन केले जात असते. स्वामी भक्तांना नियमित मठात जाता आले नाही तरी ते घरी राहून स्वामींचे नामस्मरण, उपासना करत असतात. स्वामी समर्थ पाठीशी असल्याचे अनुभव आले. अनेक स्वामी भक्त सांगत असतात. स्वामी समर्थांचे लीला असतील, त्यांची वचने असतील, त्यातून काही ना काही शिकवण, संदेश समाजाला मिळत असते. एक स्वामी भक्त कसे संकटात सापडले आणि स्वामींनी कशा प्रकारे त्यांची मदत केली, त्यांचा हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो आहे. मी माझ्या गावाहून रात्री भाचीच्या लग्नासाठी जाण्यास निघालो. रात्री मी एकटाच होतो. पाऊस पडत होता. स्वामींचे नामस्मरण चालू होते. इतक्यात एक नवी मारुती कार जवळ येऊन थांबली व एकच जागा आहे, येणार का विचारले. मी पटकन कारमध्ये बसलो. कारण मला लग्नाला पोहोचायचे होते. परंतु गाव मागे गेले आणि एक सुमसाम जागी रात्रीचे 2 वाजता गाडीतील पेट्रोल अचानक संपला व गाडी थांबली. सर्व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना थांबण्याची विनंती केली, पण अंधार होता, त्यात पाऊस पडत होता. माझ्याजवळ थोडे पैसे पण होते. साधारण 10,000 रुपये होते. मनात भीती वाटू लागली होती. स्वामींचे नामस्मरण सुरू होते आणि 10 मिनिटाला एक पोलिसांची जीप तिथे थांबली आणि आम्हाला विचारले. आम्ही सर्व हकीकत सांगितली व त्यात बसलेले वयस्कर इन्स्पेक्टर मला स्वामींच्या रूपात दिसले. त्यांनी लगेच तुमच्या ड्रायव्हरला आमच्या जीपमध्ये बसवून मी तुम्हाला पेट्रोल घेऊन देतो असे सांगितले. मी बाकी काही चौकशी केली नाही. त्यांच्या मदतीने जीपने सुमारे 15 किलोमीटर जाऊन त्यांनी एक माणसाला उठवून पेट्रोल द्यायला सांगितले. पेट्रोल गाडीत भरून झाल्यावर पुढील धाब्यावर त्यांना मी चहा पिण्यासाठी आग्रह केला. त्या साहेबांनी स्वतःच्या पैशांनी आम्हाला चहा पाजला. पाऊस पडत असताना हा सुखद अनुभव आम्हाला गोड लागला. मी त्यांना सांगितले की मी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केले आणि त्यांनी तुम्हाला मदतीला पाठवले. हे ऐकल्यावर इन्स्पेक्टर खूप खुश झाले. ते म्हणाले की माझी सर्व आयुष्य गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांशी झुंजताना गेली आणि आता रिटायरमेंटच्या वेळी बदली इकडे झाली, ती स्वामींच्या कृपेने. स्वामी महाराज कुठल्या नि कुठल्या रूपात येऊन भक्तांची मदत करतात. ते कधीही भक्तांना संकटात एकटे सोडत नाही. त्यांचं उदाहरण या अनुभवात आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.